हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे बघा. आज मला बोलायचं आहे, तुमचे बरेच जणी विचारता त्या प्रश्नाचे उत्तराबद्दल. अहो मॅडम, तुम्ही एवढा उत्साह कुठून आणता? तुम्ही 71 इयर्स, 71 वर्षाच्या आहात, तरी अजून तुमचा उत्साह 17 वर्षाचे मुलीसारखा आहे. हो, माझा उत्साह तेवढाच आहे. आजही मी 17 वर्षाची असताना किती चालत होते तेवढं मी चालायला तयार आहे. तेवढेच उत्साहानं काही नवीन गोष्टी शिकायला पण माझी मनाची तयारी आहे आणि मी शिकू शकते. ते हे कसं काय होते, काही स्पेशल आहे का सांगा म्हणतात, म्हणून हा ब्लॉग केलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे मी कधी मी रिटायर झाली आहे, मी पेन्शनर आहे, आता काय माझं संपलं असं काहीही म्हणत नाही. According to me, age is only a number. Number एवढंच वय म्हणजे, त्याच्यापेक्षा काही नाही आहे. त्यामुळे मी अजूनही काही नवीन शिकायला तयारी ठेवते आणि शिकत असते, नवीन नवीन शिकत असते. का म्हणजे हे बघा, टेक्नॉलॉजी नवीन आलेली आहे, आपल्या वेळेला नव्हतं हे काही. त्यामुळे मला आवडते त्यामुळे. आणि माझं मत असं आहे, कुठल्याही वयात आपण शिकू शकतो, आपल्यात आपण बदल करू शकतो. अहो, वयाचे 80 वर्षाच्या असताना सुद्धा लोकांनी पेंटिंग स्टार्ट केलेली आहे आणि ते नाव मिळवलेलं आहे. 60नंतर आपल्याला माहीत आहे, फ्राईड चिकनची दुकानं चालू केलेली आहेत, बिझनेस चालू केलेला आहे. त्यामुळे मी कधी असं म्हणत नाही आहे मी माझं वय झाले, आता काय करू, झालं सगळं, कधी म्हणत नाही मी. I am still young. I am 71 years old complete. त्यामुळे एक म्हणजे माझी नवीन काही शिकायची तयारी असते, हे पहिलं झालं. आणि दुसरं म्हणजे मला नुसतं 24 तास बसून राहायला आवडत नाही.
इकडे तिकडे चालायला आवडते. अगदी जवळ असलं की मी गाडी नको, आपण चालत जाऊ म्हणते. मला आवडते चालायला. एवढंच नाही, फोनवर बोलत असताना मी फेऱ्या मारत चालत बोलत असते. म्हणजे नुसतं असं बसून राहत नाही. I walk around, I stretch, I stand. उभा राहायला पण मला आवडते. किती तास सांगा, मी उभं राहायला तयार आहे, कुठलंही काम उभं राहून करायला पण. ह्याच्यानंतर मी बिझी राहते. बिझी राहणं म्हणजे काही नेहमीच नातीचा अभ्यास घेते मी. काही नवीन मेथड्स असले की ते आत्मसात करते आणि नवीन नवीन वाचत असते. नवीन पुस्तकं असेल, नवीन काही मेटेरियल आलं असलं की मला आवडते वाचायला. आणि माझं असं मत आहे, आपली मेमरी कधीच रिटायर होत नाही. त्यामुळे मी माझे आवडते छंद हे ठेवलेले आहेत. माझे आवडीची कामं मी करते. मला प्रत्येक कामाला ओ मला पाणी आणून द्या, मला हे करून द्या, नाही. मला होते, मी करते सगळं. दुसऱ्याचं पण करते. हां, माझं तर करते, बाकीच्यांचं पण करते पाहिजे ते. आणि एक म्हणजे उठल्यावर कधी मी असा विचार नसतो मला काय करायचं आता, नाही. अहो कितीतरी कामं आहेत, कितीतरी करायचं आहे की. त्यामुळे मी रोज सकाळी उठताना there is a reason to wake up. आज मला हे करायचं आहे, आज तो करायचं आहे. एवढंच काय, कंटिन्युअसली तुम्ही मला सांगा आज मॅडम 10 व्हिडिओ बनवा, मी 10 व्हिडिओ बनवायला तयार आहे. म्हणजे फिजिकली नाही आहे, मेंटली पण मी ॲक्टिव्ह आहे आणि ओके आहे. आणि ह्याच्याशिवाय मला आवडत नसलेला बाकीचे सांगतात म्हणून मी करत बसणार नाही. कुठलाही मला आवडत नाही ना तर नाही मी करणार, कधीच नाही करणार. एवढं माझं हे आहे. फॉर एक्झाम्पल, परवाच माझी नात म्हणत होती, तिचं काहीतरी फंक्शन होतं, त्यामुळे तिनं लावायला लिपस्टिक वगैरे काढली होती फंक्शनमध्ये मेकअपसाठी. मला म्हणत होती एक दिवस लाव की आजी. मी म्हटलं मी आत्तापर्यंत लिपस्टिक लावली नाही, मी लावणार नाही. तुला आवडते तू लाव, मला फोर्स करायचा नाही. त्यामुळे ही साधी गोष्ट. त्यामुळे कुठलीही गोष्ट मला आवडत नाही, मला पटत नाही, ती गोष्ट मी करणार नाही.
एवढं मी स्ट्रिक्ट आहे. आता जेवण खाण्याचं म्हणाला तर आता मी म्हटलं मी 17 वर्षाची होते तेव्हा मी किती चालत होते, तेव्हा तेवढं चालू शकते, तेवढा अभ्यास करू शकते. पण तुम्ही खायला सांगितलात की मी तेवढं खाऊ शकणार नाही. हां, इटिंग हॅबिट्स बदललेले आहेत का? आपण यंग असताना इवन 35शीत, 30शीत, 40शीत काही खाल्लं तरी पचत होतो, खात होतो, आवड होती. आता नाही, आता एवढं नको वाटते खायला. त्याच्याशिवाय ते सगळं चीज आणि काय तसलं सगळं तरी बिलकुल आवडत नाही. आणि खाण्याचं पण कसं लाईट असते. सकाळी ब्रेकफास्ट असतो, दुपारी जेवतो, रात्री पण जेवण असते. रात्रीचंही लाईट जेवण असते, म्हणजे खिचडी असेल किंवा आमटी भात असेल, पोळी भाजी, ते फक्त एक पोळी भाजी एवढं खाते. त्यामुळे जेवण खाण्यात एवढा बदल झालेला आहे. पाणी भरपूर पिते आणि चहा कॉफी लिमिटेड, सकाळी एकदा, 5 वाजता असं एकदा, कधी एखाद वेळेस एखाद कप वाढेल, पण त्याच्यापेक्षा जास्त मी चहा कॉफी घेत नाही. आणि मेन म्हणजे मला बिझी राहणं आवडते. कोण काय म्हणते ह्याच्याकडे मी लक्ष देत नाही. आताही म्हणणारे लोक आहेत, अहो भजन कीर्तन करायचं सोडून हे काय व्हिडिओचा खूळ घेऊन बसलाय. नाही, मला आवडते. जे काही मला माहीत आहे तर मला दुसऱ्याला शेअर करायला आवडते. पाहिजे तर तुम्ही घ्या, नको ते घेऊ नका, it is left to you. पण मला आवडते ती गोष्ट मी करणार, दुसरं काय म्हणतो म्हणून त्याच्याकडे मी लक्ष देत नाही. अहो तुम्ही कोण आहात आम्हाला सांगायला? आम्हाला हवं तसं आम्ही जगतो की, तुम्हाला हवं तसं तुम्ही जगा. मी येते का तुम्हाला सांगायला तुम्ही असं करू नका, तसं करू नका, 60-70ला आला तरी हे का करता, तर काय करता? मी येतो विचारायला तुम्हाला? नाही. त्यामुळे मला कोणी मला पण हे करा तर करा नाही. मला आवड आहे, मला त्यातनं बरं वाटते, मला योग्य वाटते तर काम मी करते. दुसरं काही म्हणू देत, हां, मी त्यांच्याकडे बिलकुल लक्ष देत नाही. मला छान राहायला आवडते.
कधीही या तुम्ही आमच्या घरी, मी केव्हाही वेल ड्रेस्ड असते. मला पहिल्यापासून ही आवड आहे, त्यामुळे हे मला आवडते. कोणी काय म्हणू देत काय, मी साड्या घेतल्या तर माझ्या साड्या त्या माझ्या पैशातनं मी घेते, माझ्या पैशातनं मी कपडे घेते. दुसऱ्याला काय करायचं आहे? चांगलं बोलणारे पण असतात, चांगलं म्हणणारे पण असतात, लक्ष्मीगत असतात, काकू केव्हाय असं म्हणणारेही आहेत. त्यामुळे मी कोण दुसरं काय म्हणते ह्याच्याकडे लक्ष देत नाही. मला कसं आवडते तसं मी राहते. आणि मला वाटते कुठली गोष्ट शिकायला आणि काही वय असं काही वयाची अट नसते. आत्ता आपल्याला हे सगळं टेक्नॉलॉजी शिकायला मिळाले, आपल्याला शक्य होते एवढं शिकूया ना आपण, काय ते. त्यामुळे हे सगळे माझे रोजचे जीवनाचे टिप्स आहेत. ह्याच्यामुळे मला खूप आनंदी राहायला आवडते, मजेत राहायला आवडते. त्यामुळे मी हेल्दी आहे. आणि आजही मी पूर्ण घराचं तुम्ही सांगितलं तरी इवन घरातलं सुद्धा करायला तयार आहे. सगळं धुणं भांडी सकट स्वयंपाक पाणी सगळं मी करू शकते. असं काही नाही मला होत नाही बाई, कोणी नाही आहे, मी डबा लावते, हे आणा, नाही, मी करू शकते सगळं. हां, बाहेर पण मी म्हटलं तसं कुठेही चालत जाऊ शकतो, येऊ शकतो. ओके, माझ्या मनानं तयारी आहे. त्यामुळे मला तुम्हाला सर्वांना म्हणणं आहे, आपलं माइंडसेट बदला तुम्ही, सर्व काही बदलते. स्वतः स्वतःचं निरीक्षण करा, स्वतःचं माइंडसेट बदला. Have a good day.